आज दिनांक 16 जुलै रोजी उपआयुक्त समीर भूमकर, सहाय्यक आयुक्त भरत पवार तसेच आय वॉर्डची संपूर्ण टीम यांच्या मार्गदर्शनाखाली एक महत्त्वपूर्ण कारवाई पार पडली. आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या लक्षवेधी सूचना क्रमांक 904 अंतर्गत गुरचरण येथील 22 गुंठे शासकीय जागा, जी जलसाठा प्रकल्पासाठी आरक्षित होती, त्या ठिकाणी अनधिकृतपणे उभारण्यात आलेल्या 3 खोल्या आणि कंपाऊंड वॉलवर निष्कासनाची कारवाई करण्यात आली. सदर बांधकाम भूमाफिया जगदीश पाटील यांच्या वतीने केले गेले होते. त्यामुळे प्रशासनाने या प्रकरणात तात्काळ हालचाल करत MRTP कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची भावना असून या भूमाफिया विरोधात तडीपारीची जोरदार मागणी होत आहे. अनेक नागरिकांनी स्पष्ट शब्दात सांगितले की अशा प्रवृत्तीमुळे विकासकांना अडथळा येतो आणि सार्वजनिक हिताला धोका निर्माण होतो. या कारवाईमुळे आता गुरचरण शासकीय जागेवरील जलसाठा प्रकल्पास मार्ग मोकळा झाला आहे. उपायुक्त समीर भूमकर आणि सहाय्यक आयुक्त भरत पवार यांच्या नेतृत्वाखाली कारवाई शांततेत पार पडली. ही कारवाई एक पायरी असली तरी नागरिकांची अपेक्षा आहे की भविष्यातही असे भूमाफिया व अतिक्रमणकर्त्यांवर कठोर कारवाई करत शासकीय प्रकल्प अडथळ्याविना पूर्ण होतील. Bureau report, Janshakti, Kalyan.